नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण झटपट 2 मिनिटात तयार होणारी कढी आपण पाहणार आहोत. या पद्धतीने तुम्ही जर कढी बनवली तर ही कढी अजिबात सुद्धा फुटणार नाही. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी आपली कढी बनवून तयार झालेली आहे. दुपारच्या जेवणामध्ये कढी आणि भात जर असेल तर जेवण जास्त जातं आपल्याला. तुम्ही पण अशी रेसिपी दुपारच्या वेळेला किंवा तुम्ही ज्या वेळेस सकाळी दुपारी जेवण बनवाल ना, त्या जेवणासोबत आमच्या पद्धतीने केलेली कढी बघा तुम्ही, जेवणाला खूप टेस्ट येईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर मी त्याच्यात तेल टाकून मोहरी टाकलेली आहे. आता मोहरीला तडका बसला की त्यानंतर जिरे आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर मी बारीक असं कट केलेलं लसूण आहे आणि नंतर कढीपत्ता त्याच्यात टाकलेला आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कट केलेली मिरचीचे चॉप आहेत ते टाकायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घेतलेली आहे. वरून मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर ताक आहे, ज्याच्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ टाकलं होतं आणि ते व्यवस्थितरित्या फेटून घेतलेलं होतं आणि हे फेटून घेतलेलं दही आणि ताक एकत्र होतं ते मी आता फोडणीला टाकलेलं आहे. आपण गॅसची फ्लेम ही कढी करत असताना बारीकच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा मोठं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं आहे. कढी ही जेवणामध्ये असले की जेवण जरा जास्त जाते, त्याच्याबरोबर भात असेल ना तर खूप छान अशी चव येते. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, त्याच्यामुळे कढी फुटत नाही, नाहीतर शक्यतो कढी फुटते. तुम्हाला जर आमची ही रेसिपी आवडली तर आमच्या रेसिपीला नक्की लाईक, सबस्क्राईब करा आणि वरून थोडंसं आपल्याला साखर टाकायची आहे. या पद्धतीने तुम्ही कढी जर बनवली तर तुमची कढी कधीच फुटणार नाही. आमची ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.